जय मल्हार मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा, हे तुम्हाला पण माहिती आहे, हे मी मीशोवरून ऑर्डर केलेला आहे फालुदा म्हणून. आता हे बनवणार आहे मी, कारण मी कधी हे ट्राय केलं नाही, आता ट्राय करत आहे. मला खूप घाई होत आहे, हे कधी बनवू, ह्याचा टेस्ट कधी करू म्हणून. तर चला बनवू. इकडं गॅस चालू करून भगोना ठेवलेला आहे मी आणि ह्याच्यामध्ये दूध घालते बरं का. का दूध घातलं आता भोगोण्यामध्ये, भोगोना म्हणा पात्याला <laughs> काय म्हणतो ना. आणि इकडं मी फाडून घेते याला. हो का, इकडं दूध उकळत आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय गरज असते फालुदाला ते सर्व काही सामग्री ह्याच्यामध्ये मिक्स आहे बरं का. आता डायरेक्ट मी दुधामध्ये टाकते ह्याला, मिक्स आहे सर्व. मँगो फ्लेवरचा आहे बरं का फालुदा, तुम्हाला दाखवलंच आहे, समजलं असेल तुम्हाला. आता मी ह्याला हलवून घेते बरं का, एकच जागी बसणार हा, म्हणजे ज्यूस नाही फालुदा आहे फालुदा. आता ह्याला थोडं शिजवून घेते. हो का, घट होत आहे बघा दूध. हो का, इकडं जानू जेवण करत आहे बघा आणि इकडं श्री उभारलेला आहे. हो का, इकडं शिजत आहे काय. हो का, ह्यानं इथं बसलाय बघा, कसं बसलाय गॅसपाशी, भीती नाही याला काय नाही. घट्ट होत आहे बघा. सॉरी बरं का, एका हाताने कॅमेरा धरला, एका हाताने कामं करत ही करत आहे फालुदा, म्हणून कॅमेरा इकडं तिकडं होत आहे. तर आपला फालुदा तयार झालेला आहे. ह्याला आता मी एका डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवते बरं का. तर चला व्हिडिओ इथंच एंड करते. बाय. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.